मराठा आंदोलक, मराठा नेते मनोज जरांगे यांच्या संदर्भातली आहे. मनोज जरांगे यांच्यावर काल बुधवारी अनेक गंभीर आरोप झाले होते. मराठा आरक्षणावरून हे मनोज जरांगे यांच्यावर आरोप झाले होते. जरांगेंवर टीका पहिल्यांदाच झाल्याचं पाहायला मिळालं आणि ही टीका झाली ती मनोज जरांगे यांचे एकेकाळचे एका वेळचे सहकारी आणि या मराठा आंदोलनात सहभागी असणारे एक आंदोलक अजय बारसकर यांनीच हे मनोज जरांगे यांच्यावर टीका केली. खरं तर अजय बारसकर हे मनोज जरांगे यांच्या आंदोलनात सुरुवातीपासूनच त्यांच्यासोबत राहिले. ज्याही वेळेस मनोज जरांगे उपोषण करत होते किंवा जेव्हा ज्यावेळेस मुंबईत निघालेली यात्रा असेल, या सगळ्यामध्ये हे अजय बारसकर मनोज जरांगे यांच्या सोबतच होते. मात्र काल बारसकरांनी एक वेगळीच भूमिका घेतली. ही भूमिका मनोज जरांगे यांच्या विरोधातली होती आणि मनोज जरांगे यांच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप यावेळी करण्यात आले. मनोज जरांगे यांनी काही अधिकाऱ्यांसोबत गुप्त बैठका घेतल्या आणि मनोज जरांगे या बैठकीमध्ये वेगळं बोलत होते, वेगळं ठरत होतं. मात्र ज्यावेळेस मराठा समाजासमोर ते येऊन बोलत होते त्यावेळेस ते तिसरंच सांगत होते, असा दावा या बारसकर यांनी केला होता. याशिवाय मनोज जरांगे यांना त्यावेळी एक फोन आला होता, त्या फोनमध्ये फोनसोबत त्यांच्यासोबत नेमकी काय चर्चा झाली होती, असे अनेक आरोप जे आहेत ते बारसकर यांनी केले होते. मनोज जरांगे गुप्त बैठका घेतात, याशिवाय जरांगेंना कायद्याचं ज्ञान नाहीये, ते रोज पलटी मारतात, अशा प्रकारची टीका काल मनोज जरांगे यांच्यावर झाल्याचं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर मनोज जरांगे काय बोलणार याकडे मराठा समाजाचं लक्ष लागलं होतं आणि अशातच आता मनोज जरांगे यांनी सुद्धा अजय बारसकर यांनी केलेल्या या टीकेवर आणि या आरोपांवर प्रत्युत्तर दिलं आहे. मनोज जरांगे नेमकं काय म्हणाले आहेत आपण पाहणार आहोत. मनोज जरांगे यांनी हे जे आरोप बारसकरांनी केलेले आहेत ते धुडकावून लावत त्यांनी हा सरकारचाच ट्रॅप असल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. तसंच अजय बारसकर यासारखे आणखी 15 ते 20 लोक आहेत माझ्या विरोधात बोलणाऱ्यातले, असा सुद्धा यावेळी जरांगे यांनी म्हटलेलं आहे. यावेळेस मनोज जरांगे यांनी असं सुद्धा म्हटलंय की मुख्यमंत्र्यांचे जे प्रवक्ते आहेत त्यांचा सुद्धा या सगळ्यामध्ये हात आहे, अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. मनोज जरांगे यांचा रोख हा नेमका कुणाकडे आहे, त्यांना आपल्या बोलण्यातून नेमकं काय सुचवायचं होतं, असा प्रश्न आता मनोज जरांगे यांच्या या दाव्यामुळे निर्माण झालेला आहे. काय म्हणाले जरांगे पाटील नेमकं पाहूयात. माझ्यावर असे आरोप रॅलीच्या आधीच होणार होते. ज्यावेळेस मुंबईला निघालेली जी रॅली होती, जी यात्रा होती, त्या यात्रेच्या पूर्वीच हे सगळे आरोप माझ्यावर होणार होते, असा गौप्यस्फोट मनोज जरांगेंनी स्वतःच केलाय. अजय बारसकर यांनी जी टीका केली आहे किंवा यांनी जे आरोप केले आहेत त्याची कुठेतरी जरांगेंना आधीच कल्पना होती असं या त्यांच्या वक्तव्यावरून कळून येत आहे. अजय बारसकर हा बांधावरून उठला आणि महाराज झाला अशी टीका सुद्धा जरांगेंनी केली आहे. अजय बारसकर हा एक भोंदू महाराज आहे, त्याच्या मागे कोणते नेते आहेत, कोणते मंत्री आहेत हे मला माहीत आहे. मी मराठा समाजासाठी कट्टर आहे आणि बारसकर हा हेकेखोर आहे. सरकारनं हे असे ट्रॅप लावणं आता बंद करावं, नाहीतर याच्यापेक्षा आणखीनच जड जाईल सरकारला, असंही जरांगेंनी म्हटलंय. तसंच प्रत्येकाला सांगितलं होतं की ज्याला मध्यस्थी करायची त्याने स्वतःचा स्वार्थ पाहू नका, सरकारचा हा ट्रॅप असून मला बाजूला करण्यासाठी हे सगळं काही रचलं जातंय, माझ्या विरोधात भडकवलं जातंय. मी जर तुकाराम महाराजांची खोटी माफी मागितली असेल तर मी भोगेन, असंही मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. तसंच याशिवाय मनोज जरांगे यांनी या बारसकर यांच्यासोबत जे प्रवक्ते आहेत असा सुद्धा दावा केलाय. तो दावा नेमका काय आहे ते सुद्धा पाहूयात. मनोज जरांगे असं म्हणाले की दुसऱ्या बाजूला कुठला तरी प्रवक्त्याला सुद्धा मंत्री व्हायचं आहे आणि हा जो प्रवक्ता आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रवक्ता सुद्धा या सगळ्यामध्ये आहे. बारसकर आणि हा जो प्रवक्ता आहे हे दोघं मिळूनच हा डाव रचतायत आणि या लोकांना कोणी विचारत नाहीये, त्यामुळेच माझी बदनामी करतायत आणि यांना मोठं व्हायचा हा तर सगळा प्रकार आहे आणि यासोबतच मला बदनाम करण्यासाठीच हा ट्रॅप रचला जातोय असं. आणि असं म्हणत त्यांनी असं म्हटलंय की अजय बारसकरनं मला शिकवू नये. मी सर्व मीडियाला विनंती करतो की तुम्ही अजय बारसकर याला जास्त महत्त्व देऊ नका. खरं तर तुम्ही त्याची पत्रकार परिषद लाईव्ह दाखवली, तुम्हीच त्याला मोठं केलं असं म्हणत त्यांनी पत्रकारांना सुद्धा यावेळी काही प्रश्न विचारले की आणि असंच बोलता बोलता मनोज जरांगे असंही म्हणालेत की बारसकर विषयी आता यापुढे मला कोणतेच प्रश्न विचारू नका असं सुद्धा त्यांनी पत्रकारांना म्हटलं. विनाकारण अशा लोकांना प्रसिद्धी दिली जाते ज्याला समाज माध्यमांवर कोणीही विचारत नाही, त्याला तुम्ही तुमच्यासारख्या मीडियानं त्यांना चॅनलवर दाखवलं, काही वृत्तवाहिनींनी त्यांना महत्त्व दिलं आणि अगदी काही मिनिटातच त्याला इतकं महत्त्व दिलं, त्याचं थेट लाईव्ह तुम्ही केलं, त्याची पत्रकार थेट लाईव्ह दाखवली, याचाच अर्थ याच्या मागे नक्कीच कुणीतरी मोठं आहे असं सुद्धा मनोज जरांगे यांनी काल म्हटलं आहे. नेमकं मनोज जरांगे यांचा हा रोख कुणाकडे होता असा प्रश्न आता या सगळ्यामधून निर्माण झालेला आहे. तसंच जरांगेंनी असं सुद्धा म्हटलं की मी तुकाराम महाराजांची माफी मागतो, मी त्यांच्या चरणी लीन होऊन माफी मागतो, माझ्याकडून जर का काही चुकीचे शब्द गेले असतील तर मी तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होऊन माफी मागतो, पण बारसकर याच्या हातून मी पाणी प्यायलो नाही, यातच सगळं काही आलं असं सुद्धा स्पष्टपणे मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तसंच मला जर का माझ्या समाजानं मला बाजूला व्हायला सांगितलं तर मी लगेचच बाजूला होऊ शकतो, मला कुठलाच मोह नाहीये.
संत तुकाराम महाराजांच्या आडून आंदोलन हे जे सुरू आहे ते आंदोलन संपवायचा हा सगळा प्रयत्न सुरू आहे. तुम्हाला जे हवं होतं ते सरकारकडून मी मिळवून दिलं नाही म्हणून असे आरोप माझ्यावर करू नका. हे पाप तुम्हाला फेडावं लागेल आणि हा सरकारचा ट्रॅप आहे. मराठा समाजात असे 15 ते 20 जण आणखीन आहेत, एक एक जण बाहेर येत आहे असं सुद्धा जरांगे यांनी म्हटलंय. दरम्यान बारसकर यांनी जे आरोप केलेले आहेत त्याला मनोज जरांगे यांनी तर प्रत्युत्तर दिलेलं आहेच, मात्र आता अजय बारसकर यांची हकालपट्टी सुद्धा झाली आहे प्रहार पक्षातून. prahar janashakti या पक्षातून अजय बारसकर यांची हकालपट्टी सुद्धा झाली असल्याची माहिती आहे. prahar janashakti हा Bacchu Kadu यांचा हा जो पक्ष आहे, या पक्षाचे पदाधिकारी ते होते. या पक्षात अजय बारसकर हे एका पदावर होते आणि आता असं समजतंय की या prahar janashakti पक्षानं एक पत्रक प्रसिद्ध केलं आहे आणि या पत्रकातून आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आवाहन करण्यात आलंय. त्याचसोबत अजय बारसकर यांची हकालपट्टी झाल्याचं सुद्धा यात नमूद करण्यात आलंय. नेमकं या पत्रकात काय म्हटलंय ते सुद्धा आपण पाहूयात. प्रहारने या संदर्भात असं हे पत्रक काढलंय आणि ज्यामध्ये असं म्हटलंय की सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सूचित करण्यात येत आहे की prahar janashakti पक्षाचे संस्थापक Bacchu Kadu यांचा आदेश आहे की पक्षामध्ये कुणीही मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या मराठा आंदोलनाविषयी किंवा इतर आरक्षण किंवा इतर कुठल्याही नेत्यांविषयी काहीही बोलू नये, कोणतीही भूमिका मांडू नये आणि असं जर का केलं तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. मग यानंतर prahar janashakti पक्षाशी त्या कार्यकर्त्याचा, पदाधिकाऱ्याचा कुठलाही संबंध राहणार नाही. पक्षाची अधिकृत भूमिका जी काही असेल ती स्वतः Bacchu Kadu हेच मांडतील किंवा इतर कुठल्याही अध्यक्षांच्या मान्यता मिळाल्याशिवाय कुणीही अशा प्रकारे भूमिका मांडू नये असं या पत्रकातून नमूद करण्यात आलंय. तसंच काल बुधवारी अजय बारसकर यांनी जी काही भूमिका मांडली आहे, जी पत्रकार परिषद घेतली मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे यांच्या विरोधात जी भूमिका घेतली, यानंतर आता त्यांचाही prahar janashakti पक्ष किंवा प्रहार वारकरी संघटना याचं समर्थन करत नाही. जी टीका बारसकर यांनी केली आहे त्याचं पक्ष याचं समर्थन करत नाही आणि तसंच यापुढे आता त्यांचा पक्षाशी कुठलाही संबंध नाहीये. अजय बारसकर यांना prahar janashakti आणि प्रहार वारकरी संघटनेकडून बडतर्फ करण्यात येतंय असं या पत्रकात म्हणण्यात आलंय.